श्री संत नामदेव शिंपी समाज येवला आयोजित श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या सहाशे चौऱ्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त येथे श्री नामदेव विठ्ठल मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, संगीतमय भागवत कथा व हरिपाठ व भजन कीर्तन सोहळा दिनांक पंचवीस जुलै ते दोन ऑगस्ट या कालावधीत आयोजन केलं असून आजपासून सप्ताहात प्रारंभ झालाय. आज सकाळी श्री व सौ गणेश हाबडे व श्री व सौ मुकेश टिभे यांच्या हस्ते विधिवत पूजा व आरती करून श्रीराम महाराज पांगरे यांना सप्तपदी व भजन करून ज्ञानेश्वर माऊली शिंदे व अरुण हाबडे यांनी अभंग सादर केले. सदर प्रसंगी श्री संत नामदेव शिंपी समाज अध्यक्ष सुहास भांबरे, उपाध्यक्ष स्वामी शिंदे, चिटणीस प्रदीप लचके, सहचिटणीस कैलास बकरे, सदस्य रवींद्र हाबडे, बळीराम शिंदे, जयवंत खांबेकर, प्रसाद खांबेकर, मुकेश लचके, निलेश माळवे, राहुल भांबारे, अरुण लचके, मंगेश खंदारे, स्वप्नील खंदारे, दत्तात्रय लचके, अरविंद तुपसाखरे, सोमनाथ हाबडे सोमनाथ हाबडे नंदकुमार लचके, जानकीराम शिंदे, सुधाकर भांबारे, मनोज टिभे, सुदाम सदावर्ते, रामेश्वर लचके, बबन वाईकर, सागर मोतीवाले, मधुसूदन शिंदे, रवींद्र करमासे, श्रीहरी भांबारे, अशोक टिभे, प्रकाश कल्याणकर, विश्वेश टिभे, संतोष टिभे, रामेश्वर भांबारे, राजेश माळवे, प्रेम वारे, चेतन खंदारे आदींसह मोठ्या संख्येनं समाजबांधव व महिला मंडळ उपस्थित होते. भाविक भक्तांनी कार्यक्रमास उपस्थित राहून भक्ती रसाचा आनंद घ्यावा असं आवाहन अध्यक्ष सुहास भांबारे व समाज बांधवांनी केलं आहे.
श्री संत नामदेव महाराज यांच्या सहाशे चौऱ्याहत्तराव्या संजीवनी स समाधी सोहळ्यानिमित्त श्री संत नामदेव विठ्ठल मंदिर शिंपी गल्ली येथे अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन केलेले आहे. सदर सप्त्यानिमित्त दररोज संध्याकाळी सात ते नऊ भागवत कथा भागवत कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर एक तारखेला काकड आरती काकड आरतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी भागवत कथेचा, त्याच्यानंतर काकड आरतीचा लाभ घ्यावा. तसेच सदर सो सप्ताहानिमित्त महिला मंडळाचे हरिपाठ, महिला मंडळाचे भजन कीर्तन याचे पण आयोजन करण्यात आलेले आहे. त्यानंतर दोन तारखेला दोन ऑगस्टला भव्य नामदेव महाराजांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्याच त्याच दिवशी दहीहंडीचा मोठा उत्साह सादर मोठा उत्साह साजरा करण्यात येणार आहे. तरी येवल्यातील सर्व भाविक भक्तांनी सदर उत्साहाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
सौ सविताताई पवार यांची येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन. शुभेच्छुक संभाजीराजे पवार मित्र परिवार येवला.